पवार सर, सूत्रसंचालन पवार सर, अजित पवार.
ज्या शाळेचा या ठिकाणी परफॉर्मन्स असेल ते शिक्षक या ठिकाणी आमचे ऑपरेटर आहेत, त्यांच्या इथे यायचे. आमचे साऊंड ऑपरेटर यांच्या इथे उपस्थित राहायचे. ज्या शाळेचा कार्यक्रम असेल त्या शाळेचे शिक्षकांनी कृपया नोंद घ्यायची सर्वांनी. ज्या शाळेचा कार्यक्रम असेल गाणं सुरू होण्यापूर्वी त्या शाळेचे शिक्षकांनी इथे उपस्थित राहायचे. आमचे ऑपरेटर आहेत, साऊंड ऑपरेटर, त्यांच्या इथे यायचे.
तुम्ही इथं या ना.
हो.
माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाचं नाव, माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाचं नाव, माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाचं नाव, माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाचं नाव.
सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार, सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. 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 शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार.
हॅलो मित्रांनो, जोरदार टाळ्या होते. हॅलो हॅलो, जोरदार टाळ्या होते मित्रांनो. अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स या ठिकाणी सादर झाला. पहिलाच डान्स आणि अतिशय सुंदर परफॉर्मन्स या ठिकाणी. जोरदार पुन्हा एकदा टाळ्या होते. यानंतर जिल्हा परिषद बंगलवाडी नंबर 3 एकल नृत्य सोलो डान्स आपल्या समोर सादर होणार आहे. आम्ही शिवकन्या. जागल्याशिवाय जाग येत नाही, जागल्याशिवाय जाग येत नाही आणि ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, माझा दिवस उगवत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्या छत्रपतींचं आपण नाव घेतल्याशिवाय आपला दिवस उगवणार नाहीये.
शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, हे साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. जय भवानी जय शिवराय. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्मरक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाचं ओठी. रणरागिणी वाघिणी मातीच्या कन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. करेल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. आता करल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होत आमचं शिवमहाराज, श्वासाच्या नादात आमच्या नसा नसात राज. अन्यायाला मोडू आता जिजाऊंच्या कन्या. आई भवानीच्या वरदिनी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या.
हॅलो, जोरदार टाळ्या वाजवते मित्रांनो. सुंदर परफॉर्मन्स केला या छोट्या आपल्या शिवकन्येने या ठिकाणी सुंदर परफॉर्मन्स देऊन. यानंतर मात्र RSPM school Rajapur समूहनृत्य शिवगाथा आपल्या समोर घेऊन येणार आहेत.
ती बारकी बहीण तिची.
त्यांचे शिक्षक यांनी या ठिकाणी
अंगणवाडीत असेल कदाचित. तिघी बहिणी त्या तिघी.
आपले विद्यार्थी घेऊन यायचे.
टी शर्ट नाही, साडी घातली गुलाबी. तिची पण साडी. हा,
यानंतर
ती पदर घेऊन आहे ना कुठेतरी.
गोखले कन्या शाळा, त्यानंतर नॅशनल इंग्लिश स्कूल रानतळे यांनी तयार व्हायचे.
होय शिवानी.
आणि त्यानंतर जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वरचीपेठ नंबर 2 नाटिका होणार आहे, तयार व्हायचे.
तुम्ही पकडा मला मोबाईल थोडा वेळ.
मला धरून देणार नाही.
होय होय, नाटक आहे नाटक.
आणि ते पोर आल्यावर त्यांना जागा नाही लागणार का हो? पोर आल्यावर त्यांना जागा नाही लागणार? आल्यावर त्यांना जागा कोणाला? पोरांना.
हे बस आणि त्याच्यामुळे बाटल्या हे पाडताय का? खाली.
ते का?
पुढे पुढे जायचं इकडे.
गेली पुढे.
काय तो सांगितलं असतं. सॉरी आली. हो, ह्याचा तो काय बघ फिरतोय.
यांना इलाव का गो?
काय माहिती आहे.